ज्या शेअर मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग करतोय, मोबाईलच्या एका क्लिकवर शेअर विकत घेतोय, याचं मूळ कुठे आहे माहिती आहे का? सुरुवात झाली होती एका वडाच्या झाडाखाली मुंबईतील दलाल स्ट्रीटवर. हो, इथूनच जन्म झालाय BSE म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत BSEची प्रेरणादायी कहाणी. काळ होता 1850 ते 1875चा. त्या काळात ब्रिटिश राज चालू होतं. भारतामध्ये कापड, रेल्वे, बँकिंग या क्षेत्रामध्ये वेगाने बदल होत गेले आणि काही व्यापाऱ्यांना वाटलं, आपण जर वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले तर त्यातून नक्कीच फायदा होऊ शकतो. मग हे व्यापारी रोज मुंबईतील हॉर्निमन सर्कलजवळील वडाच्या झाडाखाली जमायचे आणि तिथून ते शेअरची खरेदी विक्री करायला लागले. त्यावेळेस त्यांच्या माकडे कुठलीही औपचारिकता किंवा औपचारिक नियम नव्हते. हा व्यवहार फक्त विश्वासावर चालायचा. त्यावेळेस तिथे जवळपास 22 ब्रोकरची त्यांची टीम बनली आणि त्यांचा जो काही नेता होता तो होता प्रेमचंद रॉयचंद. पुढे जाऊन त्यांना King of the Dalal Street म्हटलं गेलं. 1875मध्ये या 22 ब्रोकर्सने मिळून Native Shares and Stock Brokers Association ही संघटना तयार केली. पुढे याच संघटनेचं रूपांतर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE मध्ये झालं आणि हा होता आशियातील सगळ्यात पहिला स्टॉक एक्सचेंज. हा एक हिस्टोरिक मुवमेंट होता, कारण भारताने स्वतःच असं एक आर्थिक बाजार तयार केला होता. 1900च्या दशकात बॉम्बे म्हणजेच आजची मुंबई भारताची आर्थिक राजधानी बनत होती. जहाज बांधणी, कापड उद्योग, बँकिंग अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील कंपन्या वाढत होत्या. लोक शेअर खरेदी आणि विक्रीसाठी गर्दी करत होते. त्यावेळेस BSEची ओळख दलाल स्ट्रीट म्हणून झाली, जी आज भारताच्या वित्तीय जगाची ओळख आहे आणि तिथूनच नाव पडलं Dalal Street, the Wall Street of India. स्वातंत्र्यानंतर इंडस्ट्रियलायझेशन सुरू झालं. सरकारने नवनवीन कंपन्यांना शेअर बाजारामध्ये येऊ दिलं. त्यावेळेस BSEची लिस्ट वाढत गेली. वेगवेगळ्या कंपन्या BSEवरती लिस्ट होऊ लागल्या, जसे की टाटा, रिलायन्स, SBI. त्याचबरोबर काही स्कॅमही व्हायला लागले, जसे की 1992चा हर्षद मेहता स्कॅम. आणि त्यावेळेस मात्र लोकांना धक्काच बसला, कारण की मार्केट खूप जास्त कोसळलं होतं. पण यातूनच सरकारला एक कळून चुकलं की इथे वेगवेगळे नियम लावणं गरजेचं आहे आणि काहीतरी नियंत्रण हवं, आणि तेथूनच जन्म झाला सेबीचा. त्यानंतर सेबी आणि BSE यांच्या आधुनिकीकरणानंतर BSEनं बोल्ट सिस्टीम लॉन्च केली, म्हणजेच BSE online trading. आणि त्यानंतर मात्र सगळा व्यवहारच बदलला. जिथे लोकांना शेअर खरेदी करण्यासाठी ब्रोकरकडे स्वतःहून जावं लागायचं, ते मात्र आता घरी बसून ऑनलाईन शेअर खरेदी विक्री करू लागले. आज BSE भारताचेच नव्हे तर आशियातील सर्वात जुने आणि जगातील टॉप 10 एक्सचेंजपैकी एक आहे.
5000हूनही अधिक लिस्टेड कंपन्या आहेत आणि रोज लाखोचे व्यवहार होतात. BSEचा स्वतःचा असा एक इंडेक्स आहे, सेन्सेक्स. आज BSE फक्त शेअर्सचाच एक्सचेंज नाही, तर shares, mutual fund, ETFs, derivative अशा अनेक साधनांचा ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. BSE जगातील सर्वात जलद एक्सचेंजपैकी एक आहे. 2017 साली BSEने स्वतःचा आपला IPO आणला होता, म्हणजेच आज तुम्ही BSEचे शेअर सुद्धा खरेदी करू शकता. तर एका वडाच्या झाडाखाली सुरू झालेली बैठक आज लाखोंच्या स्वप्नांचं ठिकाण बनलेलं आहे. तर ही होती BSEची प्रेरणादायी कहाणी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.